आपन आवाज न्यूज मार्केट परिसरात एकेरी वाहतूक सुरू करा मिरज सुधार समितीची वाहतूक शाखेकडे मागणी शहरातील लक्ष्मी मार्केट मध्ये वाहतूक कोंडीची समस्या जटिल बनली आहे वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी महाराणा प्रताप चौक ते दत्त चौक आणि तिरंगा चौक म्हणजेच जुने अग्निशमन स्टेशन ते दत्त चौक म्हणजेच लोणी बाजार या मार्गावर दुचाकी वगळता एकेरी वाहतूक सुरू करण्याची मागणी मिरज सुधार समितीने मिरज शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडे केली आहे सहायक पोलीस निरीक्षक सुनील गिडे यांनी नुकताच मिरज शहराचा पदभार स्वीकारला यावेळी मिरज सुधार समितीच्या वतीने त्यांचा सत्कार करून निवेदन देण्यात आले महाराणा प्रताप चौकातून महापालिका प्रांत तहशील काम, मिरज न्यायालय शासकीय कार्यालयासह शाळा व महाविद्यालय आहेत शिवाय मिरज पूर्व भागातून याच चौकातून शहरात यावे लागते काही वर्षापूर्वी महाराणा प्रताप चौक ते दत्त चौक आणि तिरंगा चौक म्हणजेच जुने अग्निशमन स्टेशन ते दत्त चौक म्हणजेच लोणी बाजार या मार्गावर दुचाकी वगळता एकेरी वाहतूक होती मात्र लोणी बाजारात भाजी बाजार भरला जात असल्याने हा प्रयोग यशस्वी झाला नाही सध्या येथील भाजी बाजार हटवण्यात आला आहे महाराणा प्रताप चौक ते दत्त चौक आणि तिरंगा चौक ते दत्त चौक या दोन्ही मार्गावर रिक्षासह अन्य वाहने एकमेकांच्या अडवे येत असल्याने अपघात व वा वादावादीचे प्रकारही घडत आहेत म्हणूनच वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी एकेरी वाहतूक सुरू करण्याची गरज आहे यावेळी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए अध्यक्ष आसिफ निपाणीकर कार्यवाह जहीर मुजावर उपाध्यक्ष राकेश तामगावे नरेश सातपुते राजेंद्र झेंडे अभिजीत दानेकर सलीम खतीब वसीम सय्यद सौ गीतांजली पाटील श्रीकांत महाजन आदी सदस्य उपस्थित होते आवाज ट्वेंटी फोर साठी वृत्त निवेदिका माधुरी मेस्त्री आज मिरज सुधार समितीच्या वतीने मिरज वाहतूक शाखेचे नूतन प्रभारी अधिकारी श्री सुनील गिड्डेसाहेब यांचं स्वागत करण्यात आलं त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन मिरज शहरातील वाहतूक समस्येबद्दल त्यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली तसेच मिरज शहरातील तिरंगा चौक ते दत्त दत चौक आणि दत्त चौक ते महाराणा प्रताप चौक या ठिकाणी मंजूर असणाऱ्या आणि गॅजेटेड झालेलं जे वनवे आहे त्यामध्ये टू व्हीलर सोडून मोठ्या गाड्यांना वनवे करावी अशी मागणी मिरज सुधार समितीच्या वतीने करण्यात आली आणि येथे पुढे मिरज शहराच्या वाहतूक नियंत्रणमध्ये सुधारणा व्हावी अशी विनंती मिरज शहर सुधार समितीच्या वतीने करण्यात आली अशा स्पष्ट बेहलक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा